रामकृष्ण हरी mauli. मी अतुल सुलभा मोरेश्वर खांडगे तुम्हा सर्वांचं atulkhandge's world या यूट्यूब चॅनलतर्फे umbraj ते आळंदी कार्तिकी पायवारी 2025 या व्हिडिओ सिरीजमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करतो. श्री मुक्ताई मातेचा पालखी सोहळा आपल्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात चाकण आळंदी घाट उतरत असतानाचे काही क्षणचित्र आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई सांग बोला शेख चौथा माळी गोरा कुंभार साल बाबा कोणाजी बाबा भोसले बाबा एकनाथ नामदेव तुकाराम देवबा.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई चांग बोला शेख मोहम्मद सावता माळे गोरा कुंभ साध बाबा कोंडाजी बाबा भोसले बाबा एकनाथ नामदेव तुकाराम निळोबा.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई सांग बोला शेख मोहम्मद सावता गोरा.
नाम तारक नामे तारिले अपार नाम तारक नाम तारक नाम दळणी चांदणी मन नाम याची देणे नाम तारक नाम तारिले अपार. नामे धने तांडणे मने नामयाची नाम तारक घोर नाम तारिले अपार.
वासुदेवाला उठबावया जागा पाहे गावाला दिना आपुले झाला सुदिना आपुले.
आयो
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई चांग बोला शेख चौथा माळी गोरा कुंभार साई बाबा कोणाजी बाबा भोसले बाबा एकनाथ नामदेव तुकाराम देवबा.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई चांग बोल शेख मोहम्मद सावता माळे गोरा कुंभार साध बाबा कोंडाजी बाबा भोसले बाबा एकनाथ नामदेव तुकाराम निळोबाराय.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई चांग बोला शेख मोहम्मद सावता गोरा कुंभार.
सोपान मुक्ताबाई चांग बोला शेख मोहम्मद सावता माळी
आजचा हा आपला व्हिडिओ चित्रीकरण करण्याकरता योग्य ते सहकार्य केल्याबद्दल मी उंब्रजच्या माऊली वारकरी संघटना आणि वारीमध्ये सहभागी झालेल्या सर्व वारकरी माऊलींचे मनापासून हार्दिक आभार मानत आहे. माऊली, जर तुम्हाला उंब्रज ते आळंदी कार्तिकी पायवारीवर आधारित जुन्या 2-3 वर्षातील काही व्हिडिओ पाहण्याची इच्छा असेल तर खालील डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये काही व्हिडिओची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंक क्लिक करून तुम्ही संबंधित व्हिडिओ पाहावेत ही नम्र विनंती. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा. त्याचबरोबर atulkhandge's world हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. बरं, मी आता तुमचा निरोप घेतो. खुश राहा, सुरक्षित राहा. तुमचाच अतुल मोरेश्वर खांडगे. गणपती बाप्पा मोरया.